Hello everyone, welcome back to my mini vlog. तर चला, लय दिवसानंतर mini vlog पण बनवतोय. तर चला, आता मी चाललो मम्मीसला घेऊन रिलायन्स मॉलला. रिलायन्स मॉलला कला तर चिल्लीचं ते सॉस कपड म्हणून घेऊन चाललो आहे. तर मी गेल्यावर काही ना काही उचलणारच आहे, पण मम्मीसने आधीच सांगलं आहे काही ना काही घेऊ नको. तर चला, आता मम्मीसला घेऊन जाते रिलायन्स मॉलला आणि लय दिवसानंतर mini vlog बनवत आहे. गाडीवर बसते तवरान माझं लक्ष गेलं ते पेट्रोलच्या कांडीकं. पेट्रोलची कांडी मिचमिच करत होती. तर बरं बघू दे पेट्रोल आहे का, नसला तर खाली फुकट अटका लागल, नको येणार पुन्हा पेट्रोल बिट्रोल द्यावाला. बघते ते पेट्रोल होता. सो चला, आता निघलो मी, मम्मीसला घेतली आणि चाललो होता करंजाड आणि रिलायन्स मॉलला. जवळच आहे, जास्त लांब नाही. तर चला आता जाऊया. सो पोचलो आता रिलायन्स मॉलच्या जवळ. चला आता जाऊया आतमध्ये, मग घेऊया, बघूया काय काय आहे मस्त. चला आता पहिले अशी ट्रॉली घेतोय. आता मी घेतली ट्रॉली. नेहमीप्रमाणे ट्रॉली माझ्या हातानंच असणार आहे, कारण की तो हमालीगिरी माझेच का असतं, म्हणजे मम्मीच घेईन सामान त्यांनी टाकीन, मम्मीच्या मागं मागं मी असतं ट्रॉली पकडायला. तर चला आता बघूया काय काय घ्यायचं आहे. तवरण मला तिथेशी दिसलं ते सॉस, मम्मीसला ते चिल्ली सॉस असलं पाहिजे होतं. मम्मीच गेली ती पुरं. मम्मीसला बोललो इथंच आहेत बघ, इशीच घे घे कर. तवशार मी बरं काही तर दुसरा बघतोय. तर तिथं गेलो, मॅगा बॅगा बघवतो. मम्मीच बोलते इथंच थांब, बघ कशा आहे त्यांचे ते चांगलं आहेत का नाही. तर ते बघत बसलो. तर आता मम्मीसनी ते चिल्ली सॉस कसलं घ्यावाचं होतं, हेच घेऊन गेलो असतो, पण मी बोललो काही ते घेऊया अजून. मम्मीच आमची अशी निकरून बघत होती तसं काही सोनाच घ्यावा लागली. एकदम डिझाईन बिझाईन बघून सगळा ती चेक करून घेत होती. इथं माझा जरा सगळा जीव वरती खालती झालता, काय घेऊ न काय नाही, पण काही घेऊ शकत नव्हतो. तरी पण मी मम्मीचं हे 3 सॉस घेऊन झालतं. तर अजून काही बी ते बघत होती, तशी सॉस कसलं शोधत होती. मी बोललो हिचा टाइमपास काही खपणार नाही, मी जाते ना का दुसरा मॅग्या बिग्या बघवतो. तिथं गेलो आणि दुसरा आता मॅग्या मी तवशर शोधतोय. तिथंशी गेलो ना ते मॅगीची प्राईस बघते, ये बारकी मॅगीची प्राईस बघते, तर त्याची प्राईस आवरी आहे का मम्मीसनी जर बघला तर मला ते मॉलमधून वसपटीत घरा नेईन. याला जाऊ दे बरं तिकडं, आपल्या साध्या मॅग्याच बऱ्या, आपल्या पिवली मॅगी घेऊया एक पॅकेट आणि जाऊया. मी माझी मॅगी घेतली आणि गप आता जाते बरं तिथं कोपऱ्याने उभा राहतोय. ही ठेवली ट्रॉली आणि ते बाजूला होते उभा, कारण की हिचा अजून काही खप नव्हता. फायनली ते सॉस बीस घेऊन झाला ना, आता इकडं आली ना ते भांड्यांचा बघायला लागली. त्याला मी काय बोलू, मना बोलू ते काही घेऊ नको नाही ही घेते. मम्मीच तिथंशी भांडी बघत होती. तवशार बघा मी दुसरीकडे जातोय. तवऱ्यान तिथंशी आलो बघायला तर मम्मीच तिशी गायब. तिशी कुठं गायब झाली काय माहिती, कौशी शोधत होतो मी. इथेच राहते बरं, आता येईल ती इथंशी बरोबर म्हणा शोधायला. तिशी बघता बघता मी बाहेर आलो तर बाई इथंशी उभी होती, तर काय शॅम्पू काय बघत होती. तिशी पुरं आलो ना, मम्मीच बोलते ही बिस्किटा घेतं का? मम्मीच विचारते घेतं का, आणि मी नाही बोललो असं होईल का? मम्मीसला बोललो तू काहीच टेन्शन घेऊ नको, नाही खपली तर मी खाईन, पण घे बिस्किटा. तिशी फिरता फिरता आलो इकडं भाज्यांच्या इकडं. तवरान माझं लक्ष गेलं इकडं स्नॅक्सवर. मम्मीच बोलते तिकडं बघू पण नको, मागच्या वेळेस बोलता आणले तशाच बोलतो त्यांना कापशा पडल्या, तिथं जाऊ पण नको बोलतो काही. तरी पण तिथं जाऊन मी डेअरिंग केली उघराची. तवरान तशी आलती मम्मीच बोलतं जेवायचं तर जे पण खावायला लागल बोलतं. तशी माझी मम्मी चांगली आहे, सगळा घेऊन देतं आम्हाला.
सगळा बिलिंग बिलिंग करून झाला आणि निघलो बाहेर. आलतो काय घेवाला न घेतला काय, फक्त ते तीन सॉस घ्यायला आलतो, चिल्लीचं कसलं सॉस त्याच्यासाठी आलतो ना आवरा घेतला. चला आता जातोय घरा. सो गाईज, फायनली मी घरी पोचलो. तर आजचा हा छोटासा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. आता चला भेटूया नेक्स्ट.